Shri Swami Samarth. नमस्कार, Yashica Recipe तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक कुरकुरीत आणि अशी भजीची रेसिपी दाखवणार आहे. तर श्रावण चालू आहे, काय नाही काहीतरी वेगळं आपल्याला पाहिजे असतं, त्याच्यासाठी मी भजी करायचं आज ठरवलं आहे. तुम्हाला ती मी रेसिपी दाखवते. तर भजीसाठी काय काय साहित्य लागतं या तुम्हाला दाखवते. ही मुगाची डाळ आहे, मी सात आठ तास भिजवून घेतलेली आहे. ही वाटलेली डाळ आहे, हीच मुगाची डाळ मी वाटून घेतली आहे. आणि त्याच्यामध्ये आहे हळद टाकायची आपल्याला, जिरं घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, कढीपत्ता आहे कापून घेतला आहे मी चिरून, कांदा आहे एक, मिरची घेतली आहे मी, आणि इथे कोथिंबीर आहे. एवढं साहित्य लागणार आहे, तर आपण ते घालूया. वाटलेली मुगाची डाळ, त्याच्यामध्ये मी मिरची घालते. अख्खी मुगाची डाळ आहे ना, ती अगदी दोन तीन चमचे मी घालते. जिरं, मीठ घालते चवीनुसार, कढीपत्ता घालते चिरलेला, कांदा घालते, आणि छान कोथिंबीर घालायची. तयार झालंय. तर आता आपण ह्याची भजी काढू. तर तेल तापलेलं आहे, तर आपल्याला छोट्या छोट्या असं भजी घालायची, फार मोठ्या घालू नका. अशी छान कुरकुरीत भजी तयार आहे.
तर आपली कुरकुरीत अशी भजी तयार आहे. असं श्रावणामध्ये वगैरे उपवासाला वगैरे आपण कांदा न घालता खाऊ शकतो. तर म्हणजे उपवासाच्या जेवणाला, नैवेद्याला. तर इतकी छान अशी कुरकुरीत झालेली आहे भजी आणि टेस्ट पण एवढी सुंदर आणि सॉफ्ट वगैरे झाली आहे. बाहेरून कुरकुरीत आहे, आतून एकदम सॉफ्ट आहे. आणि त्याला मी चटणी घेतलेली आहे, लसणीची चटणी आहे, तर ती घेतली आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही सॉस वगैरे घेऊ शकता. तर बघा, आम आमची रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. नमस्कार.